नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला फ्राईड राईसची रेसिपी दाखवणार आहे. जेव्हा आपण स्ट्रीटवर किंवा काही एखाद्या हॉटेलमध्ये फ्राईड राईस खातो तेव्हा त्याची टेस्ट खूप वेगळी येते. ते कोणते मसाले यूज करतात किंवा कोणत्या भाज्या यूज करतात ते मी आज दाखवते आणि काही छोटे टिप्स देखील मी ते सांगणार आहे. ते तुम्ही फॉलो केला तर आपला फ्राईड राईस नक्कीच चांगला होईल. चला तर मग सुरुवात करूया. हा फ्राईड राईस बनवायला खरं तर फार वेळ लागत नाही. काही वेळा आपल्याला शिल्लक आपला भात असतो किंवा आपण बासमती राईस आधी उकळून घेऊन देखील करू शकतो. आता इथे सर्वात आधी मी एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलेले आहे. आता तेल गरम करू देऊयात. जेव्हा आपण स्ट्रीटवर खातो तेव्हा बघा कधीही त्यांची कढई ही लोखंडाची असते. नेहमी तुम्ही घरी तुमच्याकडे जर लोखंडाची कढई असेल तर त्याच्यातच चायनीज पदार्थ किंवा असे फ्राईड राईस बनवा, त्याची उत्तम चव येते. कारण ते कढई तापल्यामुळे ते तेलही खूप तापते. काही वेळा साईडनं थोडंसं जाळ आल्यासारखं आपल्याला दिसते बघा, त्याचा स्वादच वेगळा येतो. इथे मी 3 ते 4 लसूण पाकळ्या अगदी बारीक चिरून घेतल्या होत्या. शक्यतो लसूण चिरूनच घ्या, ठेचू नका, त्याचा स्वाद हा वेगळा लागतो. आणि एक बारीक चिरलेला कांदा मी इथे घेतलेला आहे. आता कांदा थोडासा गुलाबी होईपर्यंत मी परतून घेणार आहे. तुम्ही लोखंडाच्या कढईमध्ये करून बघा आणि अशा नॉर्मल भांड्यात तुम्हाला स्वादामध्ये फरक जाणवेल. इथे माझा कांदा आता भाजून झालेला आहे. आता मी याच्यामध्ये थोडंसं बारीक चिरलेलं कोबी घालते. कोबी मी स्वच्छ धुवून थोडंसं बारीक चिरून घेतले होते. हे देखील थोडंसं परतून घेणार आहे. आपण ज्या भाज्या टाकतो ते जास्त शिजवायच्या नाही आहेत, फक्त त्याचा थोडासा कलर बदलेल, म्हणजे तो जसा कच्चापणा आहे ना तो जाईपर्यंतच तेलामध्ये फ्राय करायचा आहे. कारण जास्त शिजलं ना तर तो खाताना चांगला लागत नाही. थोडासा म्हणजे कच्चा राहिला ना तो क्रंचीनेस, म्हणजे जे म्हणतो ना क्रंच आपल्याला खाताना ती लागते. इथे मी थोडंसं बीन्स आणि गाजर याचे छोटे तुकडे करून घातलेले आहेत. 1-2 मिनटं आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आणि कधीही लोखंडाची कढईमध्ये जेव्हा आपण हे करतो ना तेव्हा लोखंडाची कढई एकदम कडक तापवायची आणि तेल देखील कडक झाल्यानंतरच सगळ्या म्हणजे मसाले किंवा काय म्हणतो त्याला भाज्या घालायच्या आहेत. इथे मी 1 चमचा सोया सॉस घातलेला आहे. सोया सॉस देखील आपण पॅनवर घालायचे आहे, म्हणजे आपला पॅन गरम असतो ना त्यामुळे तो थोडासा खरपूस म्हणजे करपल्यासारखा त्याचा स्वाद येतो. पूर्ण करपत नाही तो, पण तवा गरम असल्यामुळे त्याला एक फ्लेवर येते. आता इथे मी भात घातलेला आहे, म्हणजे माझ्याकडे हा दावत होता. तुम्ही कोणताही दिल्ली राईस किंवा बासमती राईस आधी बनवून त्याच्यामध्ये ॲड करू शकता, पण इथे राहिलेला शिल्लक भात असेल तरी करू शकतो. इथे मी थोडंसं केचप आणि शेजवान सॉस घातलेला आहे, म्हणजे थोडंसं तिखटपणा येण्यासाठी, आणि 1 चमचा मी व्हिनेगर टाकलेला आहे. व्हिनेगर हा थोडासा आंबट असतो, त्यामुळे आपल्या भाताला थोडासा आंबट चव येते आणि ते खाताना खूप चांगले लागते. आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते. आपण सुरुवातीला सोया सॉस घातलेला आहे त्यामुळे मीठ देखील आपण थोडंसं कमी टाकायचं आहे, नंतर हवं असेल तर ॲडजस्ट करायचं आहे.
इथे मी लाल तिखट टाकलेलं आहे कलर येण्यासाठी.
इथे मी अगदी अर्धा. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात.
इथे आपलं फ्राईड राईस खायला तयार झालेला आहे. तुम्हालाही माझी रेसिपी आवडली असेल तर मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भरपूर कमेंट करा. आणि खरंच जर तुम्हाला मला समजत नाही आहे की मी हे व्हिडिओ बनवते हे सगळ्यांना आवडत आहेत की नाही, जर खरंच तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा आणि खरंच कमेंट करा. त्यामुळे मलाही प्रोत्साहन मिळेल की बाबा मी जे काही करते ते लोकांना आवडते. आणि अशाच काही नवनवीन पदार्थ बघायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नोटिफिकेशन मिळाल्यामुळे बघता येईल. Enjoy your food. Thank you.